चुकीचं मीटर लावल्याने विजेचा धक्का लागून चिमुकली भाजल्या प्रकरणी संबंधितांवरती गुन्हे दाखल करण्याची भारतीय कम्युनिस्ट पक्षाची मागणी.
आता बघूया सविस्तर बातम्या. वाळूज आजवा नगरमधील आठ वर्षांची चिमुकली आचलला स्मार्ट मीटरना चुकीचं लावल्यामुळे इलेक्ट्रिक करंट बसून ती गंभीर जखमी झाली. सदर घटनेत जबाबदार ठेकेदारावरती आणि स्मार्ट मीटर लावणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, तिला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे आदी मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस ठाणे वाळूज व महावितरण विभागास निवेदन सादर केलं. याबाबत ॲडव्होकेट अभय टाकसाळ यांनी एडीएन सोबत बोलताना अधिक माहिती दिली आहे.
वाळूज गावातील आजवा नगरमध्ये आचल अस्वले नावाच्या आठ वर्षाच्या मुलीला या स्मार्ट आणि टीओडी मीटर जे लावण्यात आले त्याची वायर उघडी ठेवल्यामुळं ती खेळत असताना तिला विजेचा तीव्र झटका लागला आणि शेजार आजूबाजूच्या लोकांना लाकडाचा दांडा घेऊन तिचा प्राण वाचवावा लागला. अत्यवस्थ परिस्थितीमध्ये तिला घाटी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. आजही तिचा एक हात एक पाय काम करत नाही, अत्यंत घाबरलेल्या अवस्थेत ती आहे. तिला वर्तमानात आणि भविष्यामध्ये अपंगत्व येण्याची शक्यता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आजपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही आणि वेगवेगळ्या उलटसुलट चर्चा सुरू आहेत की ठेकेदाराला पाठीशी घालण्यासाठी हे सगळं होत आहे का, महावितरणच्या अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्यासाठी हे सगळं होत आहे का. म्हणून आम्ही आज भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे या ठिकाणी वाळूज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना आम्ही आज निवेदन दिलं आणि तातडीनं या संदर्भात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यांनी याबाबत खुलासा केलेला आहे की त्यांनी महावितरणला पत्र देऊन त्या दिवशी ऑन ड्युटी कोण अधिकारी होतं, कोणाला ठेका दिलेला आहे, कोण कर्मचारी होतं याची माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी डिस्चार्ज कार्ड देखील, मेडिकल पेपर देखील मागवलेले आहेत, एम एल सी देखील नोंदवलेली आहे आणि जर या पालकांनी जरी गुन्हा नोंदवला नसता तरी देखील पोलीस अधिकारी म्हणून आम्ही स्वतः गुन्हा नोंदवणार होतो असा देखील खुलासा त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. परंतु आतापर्यंतचे अनुभव लक्षात घेता आणि चिकलठाण्याला ज्या पद्धतीनं शेतकऱ्याचा या विजेच्या धक्क्यामुळं दोन शेतकरी दगावले, आमच्या या वाळूज गावामध्ये देखील यापूर्वी अशा दोन घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं हे सगळे जे काही स्मार्ट मीटर लावण्यात येत आहे हे अगदी खालच्या अगदी काही उंच उंचीवर लावण्यात येत नाही, लहान मुलं देखील हात लावू शकतात अशा अंतरावर हे लावण्यात येत आहे वाळूज गावामध्ये आणि यामुळे भविष्यात देखील अशा घटना घडण्याची शक्यता आहे. त्यामुळं ज्यांनी कोणी ते स्मार्ट मीटर असे खाली लावले, अजूनही आपण बघितलात तर वाळू संपूर्ण वाळूज गावामध्ये अगदी लहान मुलं पाच सहा वर्षाची लहान मुलं देखील हात लावू शकतात एवढ्या अंतरावर हे स्मार्ट मीटर लावलेले आहेत. हे सगळे स्मार्ट मीटर काढण्यात यावेत. ज्या अधिकाऱ्यांनी ज्या कर्मचाऱ्यांनी ते स्मार्ट मीटर लावलेले आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंदवला पाहिजे.
त्याचबरोबर ठेकेदारावर देखील गुन्हा नोंदवला पाहिजे. महावितरणच्या अधिकाऱ्याची जबाबदारी आहे, त्याच्यावर देखील गुन्हा नोंदवला पाहिजे आणि हा स्मार्ट आणि टीओडी मीटरचा ठेका रद्द झाला पाहिजे. त्याचबरोबर या आचलला भविष्यामध्ये अपंगत्व येऊ शकतं, तिची ट्रीटमेंटची काळजी घ्यावी लागेल, तिच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, उद्या चालून लग्नाचाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. आज आचलवर वेळ आहे, आपल्यावर कोणावरही वेळ येऊ शकते, म्हणून हा ठेका रद्द झाला पाहिजे आणि तिला संपूर्णपणे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. या मागणीचं निवेदन देखील आम्ही महावितरणला देणार आहोत. जर आज पोलीस स्टेशननी अपेक्षेप्रमाणे जर योग्य तो गुन्हा नोंदवला नाही, जर संबंधितांना अटक केली नाही, तर आम्ही पोलीस स्टेशन समोर देखील आंदोलन करणार आहोत.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.